vaijapur तालुक्यातील डोंगरथडी भागातील बिरोळा शिवारात शनिवारी दुपारी शेतकऱ्यांना शेतात बिबट्याचे पिल्लू मिळून आले. याच परिसरात मादी बिबट्याही दिसून आली असून याबाबत वन विभागाला माहिती देण्यात आली. मात्र वन विभागाला माहिती देऊन चार तास उलटले तरी वन विभाग घटनास्थळी अद्याप दाखल झाले नसल्याची माहिती हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके यांनी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दिली. तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. तर या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
केलं चालू.
गावकरी मंडळी घाबरून गेली.
हा, बस या आता तिकडं इकडं बस, लांब नको जाऊ. जय शिवराय. या ठिकाणी बघा, बिरोळा येथे या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी इथे शेतकऱ्याला या ठिकाणी आढळून आलेलं आहे. गेल्या पाच सहा घंट्यापूर्वी या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी धरलेलं आहे. आता पण देखील त्या या पिल्लाची आई या ठिकाणी जो बि- मादी आहे, जी बिबट्या आहे, हे या ठिकाणी घिरट्या घालत आहे. तरी देखील पाच घंट्यापूर्वी अधिकाऱ्यांना फोन केले, परंतु अद्यापही या ठिकाणी अधिकारी आले नाही. आता आम्ही आल्यापासून एक दीड तास झाला. वारंवार ते या ठिकाणी भिसे मॅडम असतील, इतर जे कर्मचारी शेळके साहेब असेल, यांना या ठिकाणी फोन केला, तुम्ही तात्काळ या, कारण इथं जीवितहानी घडू शकते. या वाकला परिसरामध्ये, या डोंगरथडी भागामध्ये तुम्ही जिरीला या ठिकाणी एका महिलेचा मृत्यू झाला, त्यानंतर या ठिकाणी अ, वाकला येथे एका म- मुलीवर या ठिकाणी हमला झाला, त्यानंतर एक आदिवासीचा मुलगा देखील या कवटखेडा शिवारामध्ये या ठिकाणी मृत्युमुखी पडला. परंतु अजून देखील या ठिकाणी कर्मचारी यायला तयार नाही. म्हणजे तुम्ही पगार या ठिकाणी जनतेच्या संरक्षणाचे घेता आणि अजून देखील तुम्ही आले नाही, म्हणजे ही मोठी या ठिकाणी शोकांतिका आहे. वन विभागाचे अधिकारी अजून देखील आले नाही, त्यांना या ठिकाणी कुठली काळजी नाही. म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्याने तात्काळ येऊन या ठिकाणी या बिबट्याचा ज- जरबंद या ठिकाणी बिबट्याला केला पाहिजे. आणि म्हणून तात्काळ जर तुम्ही येत नसाल तर पुढच्या भूमिका या ठिकाणी आम्हाला घ्याव्या लागतील.
वावरात चक्कर मा चक्कर मारायला जेव्हा गेलो होतो ना, त्यावेळेस जेव्हा ती अं, मादी बघितली जेव्हा, तर मी तात्काळ गावकऱ्यांना फोन केला. त्याच्यानंतर कोणाला विश्वास पडला नाही, त्यामुळं आम्ही परत त्याची पावलं बिवलं बघितली, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मला दिसला होता का त्या ठिकाणी ती पिल्लू आढळलं आम्हाला. आम्ही तात्काळ तुम्हाला कॉल केला तर तुम्ही आले.